अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट अति महत्त्वाची आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस आपण ही गोष्ट करतो पण आपल्याकडून कुठे ना कुठे त्याच्यामध्ये चूक होते. तर ती कोणती आहे, ती म्हणजे आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा बघा, तसं तर रोज आपण देवाला नैवेद्य दाखवलाच पाहिजे. आपल्याला जसं रोज सकाळी चहा लागतो, नंतर आपल्याला दो सकाळी नाश्ता लागतो, त्याच्यानंतर दुपारचं जेवण लागतं, संध्याकाळचं जेवण लागतं, तसंच आपण देवालासुद्धा नैवेद्य दाखवायचा. पण आपल्याला म्हणजे तीन टाईम असं नैवेद्य दाखवायची गरज नाही. सकाळी जो स्वयंपाक केला तो दाखवायचा. जेव्हा आपण चहा पितो तेव्हा देवाला नैवेद्यामध्ये तुम्ही दूध दाखवायचं. त्याच्यानंतर जे काही स्वयंपाक केला ते तो नैवेद्य दाखवायचा. असं नाही की देवाला वेगळं काहीतरी करायचं. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही जे काही कराल ते तुम्ही देवाला नैवेद्य दाखवा. बघा, आपण जर रोज देवाला नैवेद्य जर दाखवला ना तर आपल्या अन्नाचे काही दोष जर आपल्याला असतील तर ते सगळे दूर होत असतात आणि आपले महाराजसुद्धा आपल्या घरी रोज जेवण करतात. तर नक्की तुम्ही करत जा, दाखवत जा. ये म्हणजे तुम्ही याच्या अगोदर जर तुम्ही दाखवत नसताल तर तुम्ही नक्की दाखवत जा. बरेच जण काय करतात की सणवार आला, नंतर घरात काही विशेष काही कार्य असलं तेव्हाच आपण देवाला नैवेद्य दाखवतो, रोज दाखवत नाही. तर तसं नका करू तुम्ही, कारण आपण आपल्यासाठी ते चांगलं असतं. त्याच्यानंतर नैवेद्य कसा दाखवायचा, तर आपण जेव्हा नैवेद्य देवाला दाखवतो तेव्हा बरेच जण असं काय करतात की छोटीशी अशी पोळी करतात. त्याच्यानंतर कोणी कोणी एक मोठी जर पोळी केली तर ती तोडून चतकोर पोळी देवाला नैवेद्य मध्ये ठेवतात छोट्याशा प्लेटमध्ये. त्याच्यानंतर थोडासा भात, थोडीशी भाजी, थोडेसे काही म्हणजे असं थोडं थोडं ठेवतात. तसं नाही करायचं. आपल्याला कसं भरून ताट लागतं तसं देवाला पण भरून ताट तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवा, कारण आपल्याला पण चांगलं वाटतं, देवांना पण चांगलं वाटतं. त्याच्यानंतर तो प्रसाद म्हणून आपणच खाणार आहोत, देव काय खायला येणार नाही आहेत. त्याच्यामुळं पूर्ण ताट असं मस्त भरून देवाला रोज नैवेद्य तुम्ही दाखवायचा. त्याच्यानंतर नैवेद्य कसा दाखवायचा, आता आपण नैवेद्य दाखवला, नंतर खाली नैवेद्य कधीच ठेवायचा नाही. आता कारण आपण ताट मोठं असतं, देवघरामध्ये काही एवढी जागा नसते, देवघरासमोर आपण ठेवतो. खाली तर काहीतरी पाट ठेवा. त्याच्यानंतर त्या पाटावर पाण्याचा ह्या दोन बोटांना, आता हे माझा डावा हात आहे पण उजव्या हाताने तुम्ही ह्या दोन बोटांनी गो मस्त भरीव असं चौकोन काढा. त्याच्यावर तुम्ही जेवणाचं ताट ठेवा. त्याच्यानंतर तीन वेळेस पाणी फिरवा. तुळशीचं तुळशीचे पानं घ्या. तुळशीचे पानं जर नसतील तर जे फुलं असतील ते फुलाने पण तुम्ही पाणी फिरवू शकता. मग देवघरातले जे ते आपण देवाला वाहिलेले असतात ते जर घेतले एखादं तरी चालतं. पण काहीतरी घ्या. त्याच्यानंतर आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तर काय करायचं, तुम्हाला जर कोणता म्हणजे मंत्र येत नसेल तुम्ही सरळ आपला गायत्री मंत्र म्हणायचा. तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा, पाणी फिरवायचं, म्हणजे एक वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा, एकदा पाणी फिरवायचं आणि ते फूल तुम्ही देवापाशी ठेवायचं. परत एक वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा, पाणी फिरवायचं, ते फूल देवापाशी ठेवायचं. असं तीनदा तुम्हाला करायचं आहे. आणि नंतर प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, समानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून तुम्ही ते देवाला नैवेद्य दाखवायचा. बघा, असा नैवेद्य जर तुम्ही दाखवला, त्याच्यानंतर नैवेद्य दाखवताना देवघरामध्ये धूप किंवा अगरबत्ती, त्याच्यानंतर दिवा हे दोन्ही चालू पाहिजे, तरच आपला नैवेद्य देव ग्रहण करतात किंवा खातात. तर बघा बघा तुम्ही तुमच्या काय होतं की आपल्याकडून काही वेळेस अन्न शिळं राहतं, मग आपण घरी खात नाही, नंतर ते आपण टाकून देतो, मग त्या अन्नाचे दोष आपल्याला लागत असतात. मग ते दोष दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. कारण तुमचे अन्नाचे दोष तुमचे दूर कसे होणार, कारण दान धर्म तर आपण नेहमी नेहमी करत नाही अन्नाचा, त्याच्यामुळं तुम्ही देवाला नैवेद्य सरळ दाखवा. एक तर देव तुमच्या घरी रोज जेवतील, त्याच्यानंतर अन्नाचे दोष दूर होतील. आणि आपण जर देवाला रोज नैवेद्य जर दाखवला ना तर बघा आपल्या मनाला इतकं चांगलं वाटतं ना, तर खरंच तुम्ही दाखवा. आता मला इतकी सवय झाली देवाला नैवेद्य दाखवायची, तर एखाद्या वेळेस जर माझ्याकडून विसरला, तसं तर सहसा विसरत नाही. सकाळी मी चहा जरी केला की मुलीला दूध करते, नंतर मुलीचं दूध होतं, लगेच महाराजांना दूध माझं <clears throat> मी रोज <clears throat> रोज दाखवते. एक फुलपात्रच मी दुधाला केलेलं आहे महाराजांना, ते फुलपात्र महाराजांचंच आहे, त्याच्यात मी दूध दाखवते. त्याच्यानंतर स्वयंपाक केला, पहिली पोळी माझी जी पहिली पोळी असते ती, कारण भाजी अगोदर करते मी, त्याच्यानंतर पोळ्या करते, तर पहिली पोळी महाराजांचं माझी नैवेद्यामध्ये जाते. त्याच्यानंतर माझ्या सगळ्या पोळ्या होस तर मग तो नैवेद्य देवघरामध्येच असतो. मग लगेच तो नैवेद्य पोळ्या झाल्या आपल्या की लगेच तो नैवेद्य उचलायचा आणि आपल्या घरात आपण जेवण करतो लगेच आपण तो खाऊन घ्यायचा, कारण तो जास्त वेळ पण देवघरामध्ये ठेवू नये. तसं तर आपण नैवेद्य दाखवतो, नैवेद्य दाखवता वेळेस थोडेसे मंत्र स्तोत्र काही सेवा असेल करायची तिथे बसून, आणि आपली मंत्र म्हणणं झाले की किंवा सेवा झाली की लगेच तो उचलून घ्यायचा. असं तुम्ही पण करा, बघा तुम्हाला पण बराचसा फरक पडेल. तर नक्की करा. आणि सवय कोणती चांगली सवय आपण लावून घ्यायला पाहिजे, वाईट सवयीपेक्षा चांगली सवय जर लाव लावली ना ती कधीही चांगलीच आपल्याला चांगलाच लाभ आपल्याला मिळत असतो. त्याच्यामुळे ही सवय तुम्ही नक्की लावून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.